जळगाव जिल्हा एकता मराठा फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय मराठा क्रिकेट लीगच्या चौथ्या पर्वाचे दिनांक दोन एप्रिल ते सात एप्रिल दरम्यान जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता यामध्ये रावेर व जळगाव यामध्ये सामना पार पडला असून या क्रिकेट स्पर्धेला मोठा उत्साह क्रि क्रिकेटप्रेमींचा या प्रसंगी लाभत आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र राज्यातील बत्तीस संघ मिळून पंचवीस क्रिकेट सामने यामध्ये खेळवले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हा एकता मराठा फाउंडेशनचे अध्यक्ष विनोद सोनवणे यांनी दिली आहे. या क्रिकेट स्पर्धेत माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी आमदार स्मिता वाघ, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, उद्योजक दिलीप बच्छाव, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील, मराठा एकता क्रिकेट फाउंडेशनचे अध्यक्ष विनोद सोनवणे, सागर पाटील, राम पवार, सुरेंद्र पाटील, भरत कर्डिले, राष्ट्रवादीचे रवींद्र नाना पाटील, वाल्मिक पाटील, दीपक आरडे, जयांशी पौड, अरुण श्रीखंडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
राष्ट्रस्तरीय मराठा क्रिकेट लीग दोन हजार चोवीस. आपण याच्यामध्ये चार राज्यांचे संघ आहेत, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि आठ जिल्हे आहेत, सोलापूर, अहमदनगर, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, नाशिक, जळगाव आणि दहा तालुके आहेत आणि जळगाव शहरातील दहा संघ आहेत. असं इथं समाजाचं एक संघटन चांग राहावं व समाजातील मुलांना खेळण्याची एक वाव संधी चांगली मिळावी, जेणेकरून इथं जे मुलं खेळले जातील हे राष्ट्रस्तरीय क्रिकेटमध्ये खे खेळायला संधी उपलब्ध होईल. आणि याच्यात सर्वपक्षीय नेते मंडळी येऊन समाजातील सर्व घटकातील लोक हजर होते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.